माणसाला जर का आपल्या आयुष्यात आपण केलेल्या गोष्टींची जबाबदारी घेता आली ना, तर बरेचसे प्रॉब्लेम हे निर्माणच होत नाहीत. पण आपल्याला एक वाईट सवय असते, आपण कधीच स्वतः केलेल्या गोष्टींची जबाबदारी घ्यायला तयार नसतो किंवा आपल्या बाबतीत घडणाऱ्या गोष्टींच्या बाबतीत आपण जबाबदारी स्वीकारायलाच तयार नसतो. ज्या दिवशी तुम्हाला जबाबदारी स्वीकारता आली ना, त्या दिवशी आयुष्यातले खूप प्रॉब्लेम्स हे तुमचे सॉल्व्ह होण्याऐवजी निर्माणच होणार नाही. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक छोटीशी स्टोरी तुमच्यासोबत शेअर करते आणि त्या स्टोरीच्या माध्यमातून जाणून घेऊयात की आपल्या गोष्टींची, आपल्या कृतींची आपण जबाबदारी घेणं किती आवश्यक असतं आयुष्यामध्ये. दोन दाम्पत्य समोरासमोरच्या घरामध्ये राहत असतात. एका फॅमिलीमध्ये म्हणजे एका दाम्पत्यामध्ये इतके वाद होत असतात की त्यांच्यात कधी घटस्फोट होईल हे सांगता येणार नाही. इतकी भांडणं, सततचे वाद त्यांच्यात होत असतात. याच्या उलट दुसरं दाम्पत्य मात्र अतिशय सुखी, समाधानी, आनंदी आयुष्य जगत असतं. या भांडणाऱ्या दाम्पत्याला नेहमीच प्रश्न पडत असतो की आपल्या समोर राहणारं हे जे दाम्पत्य हे इतकं आनंदी कसं राहत असेल. एके दिवशी सकाळी सकाळी जे भांडणारे दोघे जण असतात त्यांच्यात सकाळी सकाळी वाद सुरू होतो. आता त्या वादाचं कारण काय असतं? तो जो नवरा असतो तो हॉलमधून किचनकडे जात असतो आणि जाताना त्याचा धक्का लागून त्या टेबलवरती ठेवलेली एक फुलदाणी जी आहे ती खाली पडते आणि ती जशी खाली पडते तशी बायको किचनमधून बाहेर येते. तुम्हाला नीट चालता येत नाही का, दिसत नाही का, हे तिचं सुरू होतं. तुला इथे कोणी ठेवायला सांगितली होती फुलदाणी, म्हणून नवऱ्याचं सुरू होतं. आणि याच्यावरून त्या दोघांची फार भांडणं वाढतात. ते दोघेही ऍक्च्युली या भांडणाला वैतागलेले असतात आणि त्यांच्या डोक्यात एकच असतं की काहीही करून या भांडणातून आपल्याला सुटका करून घ्यायची. त्यांच्याच बाजूला राहणाऱ्या एका वृद्ध व्यक्तीला ते दोघे जण जाऊन भेटतात आणि सांगतात की आमच्या समोर राहणारे एक दाम्पत्य खूप सुखी, समाधानी आयुष्य जगतंय, पण आम्हा दोघांमध्ये मात्र सततची भांडणं होतात आणि आम्ही दोघेही आता या भांडणांना वैतागलोय. आम्हाला या सगळ्यातून बाहेर पडायचंय, काहीतरी मार्ग सांगा. तो वृद्ध माणूस त्यांना फक्त इतकंच सांगतो की एक दिवस समोरचं जे दाम्पत्य भांडण करत नाही त्यांच्या घरात नक्की काय चालतं हे पाहूया. आणि ठरल्याप्रमाणे हे दोघेही नवरा बायको त्या दाम्पत्याच्या घरी जातात.
त्यांचं नशीब चांगलं असतं की त्यांनी दरवाजा ठोठवायची त्यांना गरज पडत नाही, कारण ऑलरेडी त्यांच्या घराचा दरवाजा उघडाच असतो. हे आत येऊ का म्हणून परमिशन न विचारता हॉलमध्ये प्रवेश करतात आणि त्यांच्या निदर्शनास एक गोष्ट येते की जो प्रसंग यांच्या बाबतीत घडलेला असतो तसाच सेम प्रसंग त्या दोन नवरा बायकोंच्या बाबतीत घडतो. नवरा हॉलमधून उठून किचनमध्ये चाललेला असतो, त्याचा धक्का लागतो आणि टेबलावरची कुठली तरी एक मौल्यवान वस्तू जी आहे ती खाली पडते. किचनमधून बायको धावतच बाहेर येते. ती पाहते की काचेची एक वस्तू, काचेचे एक भांड खाली पडलेले आणि फुटलेलं आहे. ते भांड उचलण्यापूर्वी ती नवऱ्याला विचारते, तुम्हाला लागलं तर नाही? नवरा म्हणतो, नाही, माफ कर मला, माझ्याकडून चुकून धक्का लागला आणि एवढी महागाईची, एवढी महागडी वस्तू आपल्या ह्या घरातली पडली आणि फुटली. बायको म्हणते, नाही नाही, कदाचित माझंच चुकलं असेल, मी तिथे ठेवायला नव्हती पाहिजे. नवरा म्हणतो, अगं नाही, मीच बघून चालत नव्हतो, माझं लक्ष दुसरीकडे होतं. आणि या सगळ्यामध्ये ते दोघेही हा संवाद साधताना ती जी काचेची वस्तू फुटलेली असते, काचाच्या खाली पडलेल्या असतात, त्या गोळा करण्यामध्ये, तो कचरा गोळा करण्यामध्ये ते दोघेही व्यस्त असतात. आणि त्यानंतर ते दोघे जण एकमेकांकडे फक्त पाहतात आणि हसतात. आता हे दोघे जण जे भांडणारे असतात, त्यांना भेटायला आलेले असतात, ते त्यांना एकही शब्द न विचारता निमूटपणे त्यांच्या घरातून निघून जातात. कारण या दोघांनाही समजतं की आपलं नक्की चुकतंय कुठे. कुठलीही गोष्ट घडल्यानंतर आपण त्या गोष्टीची जबाबदारीच घ्यायला तयार नाही आहोत. कुठलीही घटना घडल्यानंतर याला तूच कसा जबाबदार आहेस किंवा तूच कशी जबाबदार आहे याच्यावरती आपला संपूर्ण फोकस आहे. आणि याच्यामध्ये होतंय असं की आपल्यामधले वाद वाढत जातात. पहा ना, म्हणजे तुमच्या बाबतीत एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी नाही घडली तर आपण फॅमिलीला, आजूबाजूच्या सिच्युएशनला, आपल्या नशिबाला, प्रत्येक गोष्टीला दोष देतो. पण कधीतरी आपण ही जबाबदारी स्वीकारतो का की हे जे काही घडलंय कदाचित याच्यात माझीच काहीतरी चूक असेल? आपण कधी नमतेपणा घेतो का? आपण कधी कमीपणा स्वीकारतो का? माझंच कसं खरं आहे याच्यावरती आपण किती ठाम असतो. आणि मग ज्यावेळेला त्रास व्हायला लागतो त्यावेळेला समोरची व्यक्ती माझ्याशी अशी का वागली, हे एकच प्रश्नचिन्ह आपल्या डोक्यात असतं. आणि इव्हन कोणी शहाणा माणूस आपल्याला समजवायला जर आला तर आपण त्यालाच दोन शब्द ऐकून रिकामे होतो. तुम्हाला काय माहिती काय झालं होतं ते. कधीतरी स्वतःकडून घडलेली चूक, कदाचित ती चूकही नसेल, पण एखादी घटना घडली तर कधीतरी स्वतःवरती जबाबदारी घेऊन पहा.
तुम्हाला इतकं छान रिलॅक्स वाटेल आणि कुठल्याही प्रकारचं बर्डन तुमच्यावरती राहणार नाही. आणि आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास झाला नाही किंवा ती सिच्युएशन आपण इतक्या शांतपणे हँडल केली म्हणून तुम्हाला जो आनंद आणि आत्मिक समाधान मिळेल ते वेगळंच असेल. तुम्ही हे फार वेळा ऐकलं असेल की उथळ पाण्याला खळखळाट फार. जिथे पाण्याची खोली कमी असते तिथे पाण्याचा आवाज फार येतो, पण ज्या पाण्याला खोली असते, जी नदी खूप खोल पात्रातून वाहत असते, ती मात्र संथ गतीने आणि शांतपणे वाहत असते, कसलाही आवाज न करता. एखाद्या गोष्टीवरती जेव्हा आपण रिॲक्ट होतो, एखाद्या गोष्टीवरती आपण अगदी बावचळल्यासारखे बडबड बडबड करत सुटतो, दुसऱ्यांना ब्लेम करत सुटतो, त्यावेळेला आपण आपला उथळपणा दाखवत असतो. त्यावेळेला आपण हे दाखवून देत असतो की आपण खरंच अर्धवट शहाणे आहोत. पण जो माणूस खरा शहाणा असतो, जो माणूस ज्ञानी असतो, ज्या माणसाला सगळ्या सिच्युएशनची जाणीव असते आणि ज्याला सिच्युएशन हँडल करता येते, तो माणूस मात्र अशा सिच्युएशनला अतिशय शांतपणे उत्तर देतो. हे मी खूप वेळा एक्सपिरियन्स केलंय, बऱ्याच लोकांच्या बाबतीत एक्सपिरियन्स केलंय की एखादी गोष्ट घडली की काही लोक अगदी असे चवतळून अंगावरती येतात, पण त्याच ठिकाणी काही लोक इतके शांतपणे त्या गोष्टीला हँडल करतात आणि मग प्रश्न पडतो की हे असं आपल्यालाही जमायला हवं ना, आणि ह्याच्यामध्ये कोणालाच त्रास होत नाही. म्हणजे कितीतरी वेळा एखादी सिच्युएशन अशी असते की ज्या सिच्युएशनमध्ये खरंच आपला दोष नसतो, दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीने केलेलं ते काम असतं, पण त्याचा त्रास आपल्याला सहन करावा लागतो आणि त्याच्यात आपली इतकी चिडचिड होते, आपल्याला इतका त्रास होतो आणि ती घटना म्हणजे ती गोष्ट तर व्यवस्थित होतच नाही, दुरुस्त होत नाही, पण जो आपल्याला त्रास होतो तो वेगळाच आणि त्याच्यामध्ये जो वेळ जातो, त्याच्यामध्ये जी एनर्जी जाते, त्याच्यावरती विचार करून परत आणखी आपल्याला त्रास व्हायला लागतो. मग कधी कधी जर अशी सिच्युएशन आपल्याला शांतपणे हँडल करता आली, त्या सिच्युएशनला आपल्याला संयमाने सामोरं जाता आलं, शांतपणे रिॲक्ट होता आलं, ऍटलिस्ट आपण ट्राय करायला काय हरकत आहे. नक्कीच त्या गोष्टीचे परिणाम फार वेगळे असतील आणि आपल्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन सुद्धा बदलतो. म्हणजे जो रिस्पेक्ट तुम्हाला मिळायला पाहिजे, जो रिस्पेक्ट तुम्ही डिझर्व करता, तो रिस्पेक्ट तुम्हाला मिळत नाही. त्याचं रिझन हे असतं की आपण नको तिथे नको ती बडबड फार जास्त प्रमाणात करतो. पण आपल्याला जर ती बडबड कंट्रोल करता आली ना, तर ऑब्व्हियसली जो रिस्पेक्ट आपण डिझर्व करतो त्याच्यापेक्षा जास्त रिस्पेक्ट आपण कमवू शकतो. म्हणून पहिल्यांदा जबाबदारी घ्यायला शिका आणि एकदा का तुम्हाला जबाबदारी घेता आली की आयुष्य किती सोपं होऊन जातंय आणि किती सुंदर होऊन जातंय ते पहा.
सहज वाचनात आलेली गोष्ट आणि सुचलेला हा विचार तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला. नक्कीच तुम्हाला तो आवडला असेल आणि इथून पुढे तुम्ही तुमच्या प्रत्येक गोष्टीची जबाबदारी घ्याल अशी मला खात्री आहे. जर हा विचार तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच जर तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.